तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो, आपला जो व्हिडिओ आहे तो आपण Alight Motion या ॲप्लिकेशनमध्ये एडिट केलेला एकदम जबरदस्त एडिटिंग करायचं आहे. एवढा खतरनाक झालेला आहे की तुम्हाला व्हिडिओ मग पुढे बघायला मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि सोबतच मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण मटेरियल, शेक इफेक्ट आणि प्लस आपले बिटमार्क सॉन्ग हे सर्व वापरलेलं आहे. हे सर्व आपल्या वेबसाईटवर मिळणार आहे. वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहे, जाऊन तुम्ही लगेच डाउनलोड करून घ्यायचं आहे. आणि मित्रांनो, अजून देखील तुम्ही आपल्या इंस्टाग्राम हा फॉलो केला नसेल तर इंस्टाग्राम लगेच फॉलो करून घ्या. इंस्टाग्राम तुम्हाला स्क्रीनवरती आणि लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. चला तर मित्रांनो, जरा वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओ एडिटिंगला जे आहे तिथून सुरुवात करून देऊया.
जपलंय सारं तुझ्या माझ्या पिरतीत, भिनलंय वारं पुनवेच्या भरतीचा झिंग.
हे तुझं रूप डोळ्यात, तुझा श्वास तात असा.
You're a superhero.
Okay मित्रांनो, आपण जे आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत, आल्याच्यानंतर इथून सिम्पली तुम्हाला काय करायचं, आपलं जे काय Alight Motion app आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. मी तुम्हाला Shek Effect material, sorry Shek Effect BookMark song आणि प्लस म्हणजे काय मटेरियल आहे ते सर्व आपल्या वेबसाईट दिले, तुम्ही तिथून डाउनलोड करून घ्यायचं आहे. इथून सुरुवातीला आपण जिथे बिटमार्क सॉन्ग ओपन करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे बिटमार्क सॉन्ग ओपन करून घेतल्याच्यानंतर ह्याच्यामध्ये तुम्हाला मित्रांनो सर्व काही जे एकदम फ्री दिलेलं आहे. टेक्स्ट इफेक्ट वगैरे सर्व एकदम फ्री दिलेलं, तुम्हाला काहीसुद्धा असं गोंधळून किंवा काहीसुद्धा असं अडचणीमध्ये टाकलेलं नाही. सर्व इफेक्ट तुम्हाला इंक इफेक्ट जे आहेत ते बाकी सर्व तुम्हाला ह्याच्यामध्ये ॲड करून दिलेले आहेत. एकदम सोपं एडिटिंग करून दिलेलं आहे. त्यासाठी व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्रत्येक व्हिडिओला लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. त्यानंतर तुम्हाला काय करायचं, पूर्ण सुरुवातीला यायचं आहे, प्लस ते क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. तुमचे जे काही फोटो असतील मॉडेलचे किंवा तुमचे तिथं फोटो ॲड करून घ्यायचे. तर बघू शकता मी कशा प्रकारे फोटो ॲड करत आहे. त्यासाठी तुम्हाला प्लसवरती क्लिक करून ते मीडियामध्ये जायचं आहे. तुमचा फोटो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तिची जी लेअर आहे तिथून पुढच्या बीट पण अशा वाढवायची आहे. त्यानंतर 3 डॉटवरती क्लिक करून ते फिल कॉम्पोजिशन एरिया करायचं आहे. म्हणजे तुमचे फोटो जे आहेत तिथून व्यवस्थित तुमच्या बीटनुसार जिथे सेट होऊन जातील. तर बघू शकता मी आपले फोटो कशा प्रकारे वाढलेले आहेत. ओके, तर मित्रांनो बघू शकता, तर मी इथून सर्व फोटो इथून व्यवस्थित ॲड करून घेतलेले आहेत. ओके, तिथून ॲड करून घेतल्याच्यानंतर तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे. आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं, एक नंबरचा जो काय फोटो आहे ते तुम्हाला क्लिक करून ते इफेक्ट्समध्ये जायचं आहे. इफेक्ट तुम्हाला इथं कॉपी करायचं आहे आणि थोडंसं बॅक यायचं आहे. इथं बॅक आल्याच्यानंतर तुम्हाला इथं परत इथं आपल्या बिटमार्क सॉन्गमध्ये यायचं आहे. बिटमार्क सॉन्गमध्ये आल्याच्यानंतर तर आपण जेवढे काही फोटो आहेत आपले इथून ॲड केलेले आहे तिथून सर्व फोटो हा जो इफेक्ट आहे इथून ॲड करून घ्यायचा आहे. म्हणजे अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायचा आहे.
जोपर्यंत आपला डबल बीट येत नाही तोपर्यंत हा जो इफेक्ट आहे तुम्हाला इथं पेस्ट करतच जायचा आहे. तर बघू शकता 10.25 सेकंदाच्या पाठीमागे जे काही फोटो आहेत इथून सर्व फोटो हा जो इफेक्ट आहे हा इथून पेस्ट करून घ्यायचा आहे. तर हा पेस्ट करून घेतल्याच्या नंतर ते तुम्हाला डायरेक्ट काय करायचं की आपले 3 ते 4 सुरुवातीचे फोटो आहेत बघू शकता, ते फोटो तुम्हाला डाव्या साईडला सिलेक्ट करून घ्यायचे आहेत, 1, 2 आणि 3. हा जे फोटो सिलेक्ट करून घेतल्याच्या नंतर ते वरती लेअरचा एक ऑप्शन दिसत आहे, सिम्पली त्या लेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून दे, सॉरी ग्रुपच्या आयकॉनवरती क्लिक करून द्यायचं आहे, म्हणजे तुमचा जो काय आहे तो ग्रुप तयार होऊन जाईल. तर हा ग्रुपवरती तुम्हाला क्लिक करायचा आहे. हा ग्रुप जो आहे हा तुम्हाला लास्टला अशा प्रकारचा जो आणून ठेवायचा आहे, फक्त सॉंगच्या वरती आणून ठेवायचा आहे रेक्टँगलच्या खाली. तुम्ही तुमचा जो काही व्हिडिओ असेल तो थोडासा अशा प्रकारचा आहे आपला 30% तयार झालेला आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, परत थोडं बॅक यायचं आहे, आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे, 2 नंबरचा फोटोवरती क्लिक करून इथे इफेक्ट्समध्ये जायचं आहे, ह्याचा इफेक्ट तुम्हाला इथं कॉपी करायचा आहे. थोडं बॅक येऊन परत जे आहे आपल्या बिटमाउसामध्ये यायचं आहे. आता बिटमाउसामध्ये आल्याच्यानंतर मग जसं मग तुम्हाला सांगितलं 10.25 सेकंदाचे पुढचे, म्हणजे सॉरी पाठीमागचे जे आपण फोटोना जो इफेक्ट दिलेला आहे त्याच्या परत पुढचे 10.25 सेकंदाचे जे काही पुढचे फोटो आहे त्या सर्व फोटो हा जो इफेक्ट आहे हा इथून पेस्ट करून घ्यायचा आहे. जो पण आपला परत डबल बीट येत नाही तो पण हा जो इफेक्ट आहे हा तुम्हाला इथं पेस्ट करतच जायचा आहे. तोपर्यंत अजून देखील जर व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर 20.16 सेकंद पाठीमागे 3 ते 4 फोटो आहेत आपले, ते 3 ते 4 फोटोला हा जो इफेक्ट आहे हा इथून ॲड करून घ्यायचा आहे. परत जसं आपण मगाशी केलं त्या पद्धतीने 4 फोटो आपले सिलेक्ट करून घ्यायचे, बघू शकता. अशा वेळी फोटो सिलेक्ट करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला इथं परत वरती ग्रुपचा आयकॉन दिसतंय त्यावर तुम्हाला क्लिक करून द्यायचं आहे. परत हा जो ग्रुप आहे हा तुम्हाला इथून अशा वेळी लास्टला आणून ठेवायचा आहे. बघू शकता मी कशा प्रकारे आणत आहे. आपला 1 नंबरचा ग्रुप आहे, 1 नंबरच्या ग्रुपच्या वरती 2 नंबरचा ग्रुप आपण ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे, आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. लास्टला जर तुम्ही गेला तर तुम्हाला फोटो अजिबात दिसणार आहे, फक्त साईडला तुम्हाला खाली फोटो दिसत असेल, वर अजिबात दिसणार आहे, कारण डाव्या साईडला आपले फोटो दोन हाईड आहेत. जर तुम्हाला ऑन असतील तर काही हरकत नाही. तुम्ही 3 नंबरच्या फोटोवरती क्लिक करायचं, ते इफेक्ट्समध्ये जायचं आहे, इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचं आहे, थोडं बॅक येऊन परत जे येतं आपल्या बीटमाउसामध्ये यायचं. आता बीटमाउसामध्ये आल्याच्यानंतर आता जेवढे आपले उरलेले फोटो आहेत ते उरलेल्या फोटोना एक आड एक करून हा जो इफेक्ट आहे इथून एक एक करून अशा प्रकारे ते पेस्ट करून घ्यायचं आहे. तर पेस्ट करून घेतल्याच्यानंतर परत थोडं बॅक येऊन आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे, लास्टच्या फोटो ते क्लिक करून हा पण तुम्हाला इथे इफेक्ट कॉपी करायचा आहे आणि आपलं जो आहे ते बीटमाउसामध्ये द्यायचं आहे. तर आता अशा प्रकारे बीटमाउसामध्ये आल्याच्यानंतर आता मित्रांनो ह्याच्यामध्ये जेवढे उरलेले सुरले आपले सर्व फोटो असतील हे लास्टला असणार आहेत फक्त मित्रांनो, हे उरल्या सुरले ह्या लास्टच्या 2 फोटो आहेत त्या 2 फोटोला हा जो इफेक्ट ॲड करून थोडंसं बॅक यायचं आहे. परत सुरुवातीला यायचं आहे, प्लस ते क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे, तुमचा इन्स्टा जो काही लोगो असेल लोगो ॲड करून घ्यायचा आहे. याला मुळे ट्रान्सफॉर्म जाऊन थोडासा लहान करून जे तुम्हाला सेट करायचे तुम्ही अशा प्रकारचे सेट करून घ्यायचं आहे. तर सेट करून घेतल्याच्या नंतर वरती सेटिंगचा शेअरचा आयकॉन दिसत आहे ते क्लिक करून इथून तुमचा जो काही व्हिडिओ असेल ते एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक केला नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.